राजू शेट्टी नुरा कुस्ती खेळत आहेत, धंगेकर बिळातील उंदीर. जैन बोर्डिंगची जमीन हडपल्याचा आरोपावर मोहोळ यांचं प्रत्युत्तर. पुण्यात जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जागेची बेकायदेशीर विक्री केल्याचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. या प्रकरणी थेट केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. यावर मोहोळ यांनी रविवारी पत्रकार परिषद घेत खुलासा केला आहे. ते म्हणाले, माझ्या गोखले कंपनीशी संबंध नाही. कंपनीतून मी 2024मध्ये बाहेर पडलेलो आहे. राजू शेट्टी यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली आहे. ते नुरा कुस्ती खेळत आहेत तर रवींद्र धंगेकर हे बिळातील उंदीर आहेत असा निशाणा साधला. मुरलीधर मोहोळ म्हणाले की राजू शेट्टी हे ज्येष्ठ नेते आहेत. आरोप करण्याआधी ते माझ्याशी संपर्क करायला हवा होता. त्यांनी माझ्यावर बेछूट आरोप केले आणि पुण्यातील बिळात लपलेले काही उंदीर आहेत, बाहेर आहेत असंही रवींद्र धंगेकरांचं नाव न घेता त्यांनी टोला लगावलाय. मी प्रतिज्ञापत्रात सर्व सांगितलं आहे. पुणेकरांच्या मनात शंका राहू नये म्हणून मी बोलत आहे असेही ते म्हणाले आहेत. रवींद्र धंगेकरांच्या आरोपावर बोलताना मोहोळ यांनी म्हटलं आहे की वैफल्यग्रस्त असून त्यांनी याआधी आरोप केले आहेत, पण ते पुरावे सादर करू शकले नाहीत. जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जागेची बेकायदेशीर विक्री केल्याचे प्रकरण चांगलेच गाजले आहे. ही जमीन बेकायदेशीरपणे गोखले कंस्ट्रक्शनला विकल्याचा आरोप केला असून मुरलीधर मोहोळ यांची गोखले यांच्यासोबत भागीदारी असल्याचा दावा करण्यात आलाय. या आरोपांवर केंद्रीय नागरी हवाई वाहतूक तथा सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेत उत्तर दिले आहे.
आणि मी आपल्याच माध्यमातून थोडं वेगवेगळ्या चॅनेलवरती आणि ह्याच्यावरती ह्या सगळ्या बातम्या पाहिल्या. मला असं वाटतं की हे स्पष्टीकरण मी आज केवळ यासाठी देतोय की कोणी राजू शेट्टी आले, त्यांनी आरोप केला, कोणी पुण्यातला नेता आला आणि त्यांनी माझ्यावरती आरोप केला, म्हणून मी आजचं स्पष्टीकरण आपल्याला देत नाहीये. ज्या पुणेकरांनी मला निवडून दिलं, ज्यांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केलाय की आमच्या खासदारांनी चांगलं काम केलं पाहिजे, आमच्या खासदारांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे, लोकभावना विचारात घेऊन विश्वासानं काम केलं पाहिजे, मला असं वाटतं या सगळ्या मागच्या 5-6 दिवसाच्या या सगळ्या वातावरणामध्ये निश्चितपणे माझ्या पुणेकरांच्या मनामध्ये सुद्धा कुठंतरी शंका आली असेल की ह्याच्यात तथ्य काय, याच्यातलं सत्य काय. आणि म्हणून मी केवळ आणि केवळ त्यांच्यासाठीच आज आपल्याशी संवाद साधतो की मला या विषयाचं स्पष्टीकरण देणं क्रमप्राप्त वाटतं, ते माझं कर्तव्य मला वाटतं. का तर आमचा लोकप्रतिनिधीचं नाव याच्यामध्ये आलं, ही शंका कुठेही पुणेकरांच्या मनामध्ये राहू नये म्हणून मी या सगळ्या 4 दिवसाच्या जे काही मीडियाला चाललं होतं, सोशल मीडियाला चाललं होतं, त्याच्या खोलात गेलो आणि काही माहिती सुद्धा माझ्या सोबत आहे, मी ती आणली. माझा कागद आहे का? हा बघा, याच्यावरती <clears throat> म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला. राजू शेट्टी या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते आहेत. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. अनेक कामाबद्दल, अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले, भेटले. परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं, मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्या समोर ठेवली असती आणि मग कदाचित राजू शेट्टी हे बोलले नसते असं मला वाटतं. मुद्दा हा येतो की जैन बोर्डिंगचं जे काही <clears throat> खरेदी खत झालं, त्याचा व्यवहार झाला. हा व्यवहार करताना गोखले बिल्डर पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं, त्याने ते विकत घेतलं, करार झाला, खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे. मी माझ्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तसं घोषित केलंय. मी 100% मान्य करतो की मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे प्रतिज्ञापत्र सादर केलं, मला काही लपवायचं कारण नव्हतं. त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो, मी 2-3 ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, ते सगळंच्या सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं. इथून 20 किलोमीटरवरती माझं गाव आहे मुळशी तालुक्यातलं, तिथे माझी शेती आहे, पारंपरिक वडिलोपार्जित शेती आहे, ती शेती आम्ही करतो. गेले 15-20 वर्ष मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये बांधकाम व्यवसाय करतो. मी पुण्यात SRA प्रकल्प केला. मी पुण्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून मी बांधकाम व्यवसायात काम केलं. एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का, तर स्वच्छ व्यवसाय केला, तो कागदावर दाखवला, तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला. मला काय लपवायची आवश्यकता वाटत नाही. आता राहिला गोखलेंचा माझा विषय. गोखलेंबरोबर मी जे काय प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेल्या 2 LLP होत्या, भागीदारीच्या फर्म होत्या, ती एक होती गोखले इस्टेट LLP, दुसरी होती गोखले फ्युचर LLP. या दोन्ही <clears throat> ज्या भागीदारी संस्था आहेत त्यातली एक संस्था जी भागीदारीची आम्ही जी तयार झाली ती झाली 3/8/2022 ला, दुसरी झाली 3/2/23 ला. म्हणजे 23 साली <clears throat> मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक LLP केल्या 2. आणि मी तुम्हाला सांगतो, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही आज कुठे जाऊन पाहू शकता. मी या LLP मधनं बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही LLP मधून झालेला नाही, हे आपण तपासू शकता. कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठला व्यवहार झालेला नाही, कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही. एक दुसरं, आता जैन बोर्डिंगचा विषय आला. मी पार्टनरशिपमध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही, हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही याचा मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या साईटवर जा, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही LLPच्या राजीनामा देऊन मी 25 नोव्हेंबर 2024 ला, मी कागदही दाखवतो आपल्याला, 25 नोव्हेंबर 2024 ला आणि दुसरं जे आहे दोन्ही 25 नोव्हेंबर 2024 ला मी ह्या दोन्ही LLP मधनं बाहेर पडलो. त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो. आपण सगळे तारीख पाहू शकता, इथे तारीख दिलेली आहे. या दोन्ही LLP मधनं मी बाहेर पडलो नोव्हेंबर 2024.
Bureau report, SBN Marathi.